योगा किंवा वर्कआउट करण्याआधी काही खाण्याचा सल्ला अवश्य देण्यात येतो. रिकाम्या पोटी सहसा वर्कआउट करू नये असे तज्ज्ञ सांगतात. योगा करताना आधी खाण्याला प्री वर्कआउट मील तर नंतर खाण्याला पोस्ट वर्कआउट मिल्क असं म्हटलं जातं. तज्ज्ञांच्या मते रिकाम्या पोटी वर्कआउट करू नये म्हणजे तुम्ही काहीही खाऊ शकता असं नाही. वर्कआउट करण्याआधी आणि नंतर पौष्टिकयुक्त पदार्थ खाल्ल्यासच तुम्हाला तुमच्या योगाभ्यासाचा फायदा होऊ शकतो. त्यामुळेच आज आम्ही तज्ज्ञांनी दिलेला डाएट सांगणार आहोत. सर्वात पहिले तर योगा करण्याआधी अवाकाडो तुम्ही खाऊ शकता. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि विटॅमिन्स असतात. त्यामुळे योगा करण्यापूर्वी अवाकाडो खाणे एक उत्तम पर्याय असू शकतो. दुसरं म्हणजे एनर्जी वाढवण्यासाठी तुम्ही प्री वर्कआउट स्नॅक्स म्हणून केळी आणि सफरचंदासारखी फळे खाऊ शकता. ही फळे वर्कआउटला चालना देण्यासाठी कार्बोहायड्रेट देतात. बदाम आणि मनुकासारखे ड्रायफ्रुट्स आणि शेंगदाणे प्रोटीन्स आणि मिनरल्सचा खजिना आहे. त्यामुळे प्री योगा स्नॅक्समध्ये तुम्ही हे सुद्धा खाऊ शकता. आता जाणून घेऊयात पोस्ट वर्कआउट मीलमध्ये काय खावं. सर्वात पहिलं तर ग्रीन टी. ग्रीन टीचे बरेच फायदे आरोग्याला होतात. त्यामुळे रोज सकाळी ग्रीन टी पिण्याचा सल्ला अवश्य देण्यात येतो. योगानंतर तुम्ही स्वतःला हायड्रेट ठेवणं गरजेचं असतं. यासाठी पाणी, लिंबू पाणी, नारळ पाणी बेस्ट ऑप्शन आहेत. घामातून गमावलेल्या मिनरल्सचा बॅलन्स राखण्यासाठी याची मदत होते. या व्यतिरिक्त तुम्ही अँटीऑक्सिडंट्स असलेले पदार्थ खाऊ शकता. यात तुम्ही पालेभाज्या, आंबट फळे यांसारखे पदार्थ खायला हवेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.